हेलो गाइस, हम घूम रहे हैं हमारे ओढ़े में, हम घूम रहे हैं हमारे ओढ़े में.
मारली होती ते.
<laughs> तर जिजीकडे जाऊन ये.
तर हाय हॅलो नमस्ते सर्वांना, कसे आहात तुम्ही सर्वजण? तर अजूनही माझे गावचे व्लॉग्स काही संपलेले नाही आहेत. गावाला जाऊन एकदाचंच काय ते सगळंच काय मोबाईलमध्ये शूट करून घेतलं आहे. असं झालं होतं की काय काय शूट करू आणि काय काय दाखवू आणि काय काय नाही. तरी पण दोन तीन दिवसामध्ये मी खूप काही दाखवण्याचा प्रयत्न केला आहे आणि तेच आता हळूहळू सगळं समोर येतं आहे. तसं मला गावाला येऊन खरं तर पाच मिनिटसुद्धा असे निवांत भेटलेले नाही ह्या वेळेला. म्हणजे खरं आले होते मी दहा दिवसासाठी, पण
आमचा वडा आहे म्हणजे पुणे, मुंबई, इंदोर असो, अजून कोणताही काही असो, त्या रोडने एवढी मजा नाही येणार एवढी या रस्त्याला मजा येते, म्हणजेच ओढ्याला.
पण या दहा दिवसामध्ये मला पाच मिनिटसुद्धा असा निवांत टाईम भेटला नाही. सारखं इकडून तिकडून तिकडून इकडं असंच चाललेलं होतं. आणि इथं आल्यानंतर मला ना म्हणजे स असं वाटतच नाही की मी अजून कुठं काही आहे असं वाटतं. मी अजूनही इथंच राहते, कारण की आपले लग्ना अगोदरचे चोवीस पंचवीस वर्ष आपण इथं घालवलेले असतात. म्हणून इथं मला असं खूप रमल्यासारखं वाटतं किंवा माझं बालपणच मला आठवतं. खूप छान वाटतं इथं आल्यानंतर. आणि हा जो सुकून असतो ना, तुम्ही जगाच्या कोण कुठल्याही कुठेही जा, हा सुकू हा हे सुख आहे ना कुठंच भेटत नाही. म्हणजे हे जे आपल्या <laughs> जे गावाकडं किंवा जे आपले माहेर किंवा म्हणजे आपलं गाव जे असतं ना, गावामध्ये जे सुख असतं ना ते खरंच कुठंच नाही भेटत.
रस्ता आहे ना हा ओढा, फुल पाणी असतं, फुल गुडघ्यांपर्यंत पाणी असतं ह्या रस्त्यांना. खतरनाक पावसाळ्यामध्ये तर जायला यायला जागाच नसते, पूर्ण पाणी राहतं वड्याला. इथं तर पूर्ण महासागर बनलेला असतो डायरेक्ट.
आणि हा जो रस्ता आहे ना, दोन्ही बाजूंनी पूर्ण झाडं झुडपांनीच भ भरलेला आहे. म्हणजे द चार दोन तीन किलोमीटरपर्यंत असाच रस्ता भेटेल तुम्हाला, दोन्ही तिन्ही चारही बाजूंनी पूर्ण झाडं वगैरे. आणि इकडे बागही खूप आहेत, कारण की इकडं फुल शेती आहे भरलेली आणि ऊस मका ह्या सगळ्या गोष्टी आहेत. त्याच्या
हे बघ द्यायला महत्व आहे, ते कसं कुठूनही तोडून आणू, फुल द्यायला महत्व आहे.
रोज कोण घेऊन येईन मला?
हॅपी न्यू इयर मामी.
आमच्या तर भेटायलाच जाणं नाही झालं. चार पाच दिवस इथं आली होती, दोन तीन दिवसांनी कळालं कळालं त्याच्या दुसऱ्या
हे आमच्या गावची पपई ही
गावाला गेलो तेव्हा पपई.
बरं का?
बघा, घरची पपई. घरी जाऊन घरी जाऊन नाही खाता येणार ती, तशी पिकल्यावर खावी लागेल, पण घरची पपई आहे. चला.
घरी आल्यानंतर तर घरच्यांना असं वाटतं ना की आपली मुलगी घरी आली, आता तिला जाताना काय काय द्यावं आणि काय काय नाही. म्हणजे जे जे पॉसिबल असेल त्यांना ते सगळं सोबत देत असतात.
दाखवली कर चालू.
नाही.
Thank you.
आणि गावाकडे सर्व चारी बाजूंनी हिरवगार असल्यामुळे इकडं थंडी एवढी प्रचंड प्रमाणामध्ये वाजत होती ना की म्हणजे मी दिवसभर उन्हामध्ये एकच चेअरवर बसून मी होती. एका चेअरवर म्हणजे मला जेवढं जेवढं टाईम भेटायचा तेवढं मी फक्त घरामध्ये जायलाच तयार नव्हती, फक्त बाहेर उन्हामध्ये बसून राहायची. एवढी थंडी इथं वाजत होती.
ते आता नको रे,
ए थांब ना, एक दिवस, फक्त एक दिवस. ए फक्त एक दिवस, फक्त एक दिवस.
नको ना. आता तू म्हटला होता ना मला एक दिवस थांब, थांबले ना आता.
हा आज ते दिवस.
नको रे, येईल परत सुट्टीमध्ये येईन आता, ठीक आहे.
हम्म.
कोलू काय बोलल्या?
बाय बाय. पुढच्या वेळेस
पॅन्ट अशी कर.
आणि मी माहेरच्यांना सगळ्यांना भेटून शेवटी निरोप घेतला त्यांचा आणि परत गुंजाळवाडीला येऊन तिथं पण मी सगळ्यांना जाऊन भेटून आले, कारण की दुसऱ्या दिवशी परत आम्हाला सकाळीच निघायचं होतं म्हणून खूप सारी पॅकिंग पण बाकी होती.
अय गौरी, गौरी.
अगं इथं आहे.
आण ग, आण आण आण.
नाही खायचे तुला चॉकलेट खायचे? आरू चालेल चॉकलेट देते, चाल. आरू चालेल.
तू बोल ना आधी.
हॅलो.
बोल बोल.
दोन दोन मामाने आम्हाला इंदोरमध्ये पोहोचवलंय. तू बघू शकता गाईस, मी इकडे पोहोचलोय. माझे पप्पा मला बॅग गेलं येऊ राहिलंय.
मग ते दोघां मामाला सरप्राईज दिना मी.
आम्ही थोडासा लांब पोहोचलोय.
आणि इंदोरला आल्यानंतर खूप सगळा भाजीपाला दिलेला होता मम्मीने त्यांनी. पुदिना, भेंडी, लिंब, कोथिंबीर, आळूचे पानं, मिरच्या, वांगे, मेथी, पालक. आईंनी पण हरभरे हरभरे बोरं, लसूण, कांदे. कांदे तर अक्षरशः वावरातून फ्रेश काढून आणले होते. सगळा भाजीपाला साफ वगैरे करून, म्हणजे घरून भाजीपाला आल्याची ती मजाच वेगळी असते. खूप छान आणि फ्रेश भाजीपाला खायला भेटतो.
घे पाणी तिच्याकडून, ते ना तिकडे ठेव, तिकडे तिकडे ठेव, तिकडे सांडून जाईल.
जेव्हा आम्ही घरी आलो तेव्हा यांनी इतकं छान व्यवस्थित नीटनेटकं घर ठेवलेलं होतं, पण आम्ही आल्यानंतर घराचा असा काही अवतार झालेला होता. त्याच्यानंतर आर्याचाही होमवर्क बाकी होता सुट्टीचा. आम्ही डायरेक्ट अचानकच गावाला गेलो होतो म्हणून सगळं बाकी राहिलेलं होतं. मग तिचा पहिले होमवर्क करून घेतला सगळे कामं आवरल्यानंतर, कारण की तीन दिवसाची परत सुट्टी भेटली होती तिला. आणि प्रोजेक्टही बाकी होता, कारण की दहा दिवसामध्ये आमचं तिकडं काहीच झालं नाही. इथं आल्यानंतर स प्रोजेक्ट आणि होमवर्क पूर्ण कंप्लीट केला आम्ही. तीन वर्षानंतर आर्याला फर्स्ट टाईम छोटासा का होईना पण घरी प्रोजेक्ट करायला दिला होता. पण आजकाल काय होतं ना की आईवडील आहे ना मुलांना प्रोजेक्ट दिल्यानंतर आहे ना पटकन क उरकण्यासाठी ते स्वतःच करून घेतात. म्हणजे प्रोजेक्ट दिलेला असतो त्यांना, त्यां त्यांना फक्त आपली हेल्प हवी असते. पण आईवडील काय करतात की मुलं एकीकडे खेळत असतात किंवा टी व्ही पाहत असतात आणि इकडं आईवडील स्वतःच प्रोजेक्ट करून देतात. म्हणजे त्या मुलाला काहीच कळत नाही की बाबा काय केलं आहे काय नाही केलं आहे. मग मला असं वाटतं की मुलांना समोर घेऊन तो प्रोजेक्ट त्यांच्याकडनं म्हणजे ॲटलिस्ट त्यांना पाहायला तरी भेटला पाहिजे की बाबा ही काय करताय, कसं करताय. त्यांना त्यांना पण थोडासा हातभार लावायला पाहिजे, तेव्हा ते प्रोजेक्ट दिल्याचं खरं मुलांना महत्त्व कळतं.
मागं ये ना, पप्पाकडे जा.
आणि आम्ही आमची गाडी आता इंदोरला आणली आहे. जेव्हा आम्ही डीमार्टला यायचो ना तेव्हा सगळा किराणा ना ट्रॉलीमधला हे भरायचे, पण आता गाडी आणली हे मला म्हणे आता हे काम तुझं, आता गाडी आणली ना तुझ्यासाठी तर आता हे सगळं काम तू करायचे, भर आता आरामामध्ये. <laughs> आणि मेन म्हणजे गावावरनं आल्यानंतर ना इतकं थकायला होऊन जातं ना, एक तर ट्रॅव्हलिंग, त्याच्यानंतर बॅग वगैरे असतात, भाजीपाला आणलेला असतो, सगळं अनपॅक करायचं असतं, त्यात मुली असतात, त्यांचं सगळं करा आणि घरातही एवढं म्हणजे सगळं पाहायचं, एवढं थकायला होऊन जातं. गावावर गे गावाला गेल्यानंतर खरंच खूप थकायला होऊन जातं. आणि ही भाजी थोडीशी राहिलेली होती त्याच्यामुळं म्हटले आता चला हे शेवटचं काम राहिलेलं आहे ते तरी आता पूर्ण करू, नाही तर खराब होऊन जायची. आणि इथे मी माझ्या गेटमध्ये ना दिवसभर ऊन आलेलं असतं म्हणून मी दिवसभर इथंच भाजी वगैरे निवडत बसलेली असते किंवा उन्हामध्ये बसलेलो असतो आम्ही. छान वाटतं दिवसभर इथं मस्त कोवळ्या उन्हामध्ये. आणि त्याच्यानंतर कांदे आणलेले होते ते सगळे व्यवस्थित ठेवून दिले. काही मम्मीने तसेच दिलेले होते ते अटकवून ठेवले, लसूण सगळं अटकवून ठेवला. सहा महिने आता काही टेन्शनच नाही राहिलं म्हटलं.
हेलो दोस्तों, नमस्कार। कैसे हो आप सब लोग? आज हम अरबी के पत्ते के पकोड़े बना रहे हैं, जिसको हम थोड़ा भाप करके बफा के और फिर उसको चाहे तो कढ़ाई में सेक लो या फिर तवे पे सेक लो.
इसको हम आलूच्या वड्या असं ऐसे भी बोलते हैं.
हाँ, इसको मराठी में आलूच्या बड़िया भी बोलते हैं और हिंदी में अरबी के पत्ते के पकोड़े भी बोलते हैं.
क्या बोलते हैं मराठी में, फिर से बताना.
आलूच्या बड़िया और हिंदी में अरबी के पकोड़े कहते हैं. आप बताइएगा आपके इधर कैसे बनाते हैं और क्या बोलते हैं, कमेंट्स करके ज़रूर बताइएगा.
और क्या बोलते हैं?
हम तो यही बोलते हैं. रोकूं?
आणि असा गावावरनं आल्यानंतरचा आमचा एक आठवडा असाच अनपॅक करत करत आणि थक थकवा घालवत घालवतच गेला. आणि इंदोर आणि संगमनेर असा मिक्स व्लॉग मी आज बनवलेला आहे. तर चला भेटूयात नेक्स्ट व्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय बाय, पाहत रहा.